यसूर करण्यासाठी आपण वापरला आहे बु बुजून कांदा वाळेल आणि यस लवंगा, मिरे, जे बडीशेपा, सौदा मसाला आणि परत खोबरं, धनं, हळद, मिरच्या एवढं वापरलं. मग बघा बघा तो मसाला काळा बनवला आहे.
अशा पद्धतीने आता आपली शेवग्यांची शेंगांची भाजी एकदम खायला छान झालेली आहे. जर तुम्ही आईंचा हा पूर्ण व्हिडिओ नक्की बघितला ना, जो पण घरच्या घरी वेसूर तयार करून जो आपण जास्त करून मटणाच्या भाजीला त्यांच्या भाजीला वापरतो, पण काळी भाजी करायची म्हणली तर त्या मसाल्याच्या घरच्या घरी बनवून असं भाजीला एकदम छान अशी चव येते आपल्या कालवणाला. आईंनी एकदम अशी छान भाजी बनवली आहे. पूर्ण व्हिडिओ नक्की बघितला तर कळेल तुम्हाला. नमस्कार सर्वांचं स्वागत आहे नवीन व्हिडिओमध्ये. आज आई करणार आहे शेवग्याच्या शेंगा. सर्वात पहिल्यांदा झाडाच्या तोडून आणल्या त्यांनी शेतातून. आता बांधाच्या कडेला आपलं झाड राहतच ना, आणि त्यानंतर त्यांनी कापून घेतल्या आणि पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतल्या. सर्वात प पहिल्यांदा आता त्यांनी चूल पेटवून कढई चुलीवरती ठेवली आणि तीन चार ओगळ्या तेल टाकून घेतलं. तेल पण असं जास्त नसतं टाकायचं, भाजीला चव आणायची असेल तर त्याचा आरक उतरून द्यावा लागतो, म्हणजे खऱ्या भाजीची चव उतरली पाहिजे, त्याच्यामुळे थोडं कमी तेल टाकीत जायचं. आता स्वच्छ शेंगा धुवून घेतल्याने शेवग्याच्या थोडं तेलापासून सावध राहायचं, कारण की त्याच्यामध्ये ना आपण पाण्याचे कण बी जातात ना, मग ते अंगावर उडण्याची जास्त शक्यता असते. आणि अशा प्रकारे भरपूर चुलीला जाळ चालू होता. आईंला म्हणलो काही विषय नाही, आरामात होऊ द्या आपली एक कालवण गावाकडचं. आणि त्यांनी नंतर तेला संग शेंगा टाकल्या आणि अंदाजानुसार अनुभवही आता आईंचं जवळजवळ चाळीस प वर्षांचा अनुभव आहे ना भाजी करण्याचा, एकदम खेड्याची पारंपरिक पद्धतीने त्या भाजी बनवत असतात. मग अंदाजानुसारच सर्व काही टाकतात आणि वासानुसारच त्या भाजीला चव कशी असते ते सांगतात. आणि मीठ टाकून घेतल्यानंतर ना शिजण्यासाठी ना आता कढईमध्ये ना पाणी टाकून घेतलं, जवळजवळ अर्धा एक तांब्या पाणी टाकून घ्यायचं आहे. आणि शेंगांमध्ये पाणी टाकून घेतलं ना भरपूर चांगले असे शिजण्याजोगे. जास्त वेळ आता शेंगा आपल्याला शिजून द्यायच्या आहे आणि वाफ दाबली काही झटपट अशा शेंगा चुलीवरती शिजून होतात. आणि
यसूर करण्यासाठी आपण वापरला आहे बु बुजून कांदा वाळेल आणि यस लवंगा, मिरे, जे बडीशेपा, सौदा मसाला आणि परत खोबरं, धनं, हळद, मिरच्या एवढं वापरलं. मग बघा बघा तो मसाला काळा बनवला आहे.
तसंच मी थोड्या वेळ बाहेर गेलो होतो ना, आजींनी तवर इकडे भाजी टाकून टाकली होती. येसूर येसुरामध्ये होते बडीशेपा, डबल हळद, धन, खोबरे आणि आपले ते बाजरीची बा होती ना बाजरी ती भुजून घेतलेली, सर्व काही असं बारीक करून घ्यायचं. याच्यामध्ये मीठ आणि ते सर्व हे असं तंतोतंत साहित्य लागतं ना. आणि लसणाची पेस्ट, लसू म्हणजे ल लसूण डबल क आपला चिरलेला कांदा वाळेल डबल आलं ते खूप जास्त अशा गोष्टी वापरतात आणि घरच्या घरी हा मसाला तयार करतात. आईने तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि आता ही शेवग्यांची शेंगांची भाजी त्याच्यामध्ये पाणी टाकून टाकली होती शेव शेवग्याच्या शेंगा आपल्या शिजलेले होते ना. आईला म्हणलो काही विषय नाही, आरामात होते तोपर्यंत. हे बघा तुम्ही अशा पद्धतीने जर भाजी बनवली ना, भाजीला भले तुम्हाला तरी न दिसत पण चवीला एकदम छान आणि गावाकडची चुलीवरची भाजी तुम्हाला पण आवडीने आवडेल अशी भाजी आजी आई ते सॉरी आई बनवतच असतात. म्हणून आईंच्या व आजींच्या व्हिडिओ बघत जा, तुम्हाला पण एक प्रेरणा भेटत असेल. म्हणजे भाजी कालवण करण्याची एक अशी ओढ निर्माण होते गावाकडची. आणि अशा प्रकारे आता मी तुम्हाला दाखवतो खाली घेतल्यानंतर हे बघा किती घट्ट अशी येसराने आपली भाजी झालेली आहे. आणि तुम्ही पण असा येसूर बनवू शकता, बहुतेक यूट्यूबवर अवेलेबल आहे येसूर बनवायचा व्हिडिओ ताजा ताजा. आणि अशा पद्धतीने आपली ही भाजी झालेली आहे शेवग्याच्या शेंगाची. भले थोडीशी तरी कमी दिसत असेल पण भाजींना चव खूपच छान आहे, शब्दांत उत्तर नाही अशी चव आहे, झणझणीत झालेली आहे. मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोवर जय शिवराय, जय महाराष्ट्र, धन्यवाद.